आज मी गणपती बाप्पांसाठी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान कलर येतो या गव्हाच्या पिठाच्या मोदकांचा. नमस्कार, Gulmohar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे बदामाचे काप घेतलेले आहेत, अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे जे तूप आहे ते आपल्याला गरजेनुसार वापरायचं आहे, पूर्ण एकदम वापरायचं नाही. जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला या तुपाचा वापर करायचा आहे. सुरुवातीला पीठ हे भाजून घेऊयात तुपामध्ये. आता या कढईमध्ये तीन चमचे मी तूप आधी घालून घेणार आहे आणि हे तूप तापल्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ हे टाकायचं आहे. गव्हाचं पीठ हे मी न चाळताच घेतलेलं आहे. तुमच्याकडे जरा जाड पीठ जर असेल तर थोडं चाळून तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व व्यवस्थित असं हलवून घ्यायचे. आता सध्या फुलच गॅस आहे आणि नंतर गॅस हा बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरच हे सर्व मिश्रण भाजायचं आहे. हे पाहू शकता आता या पिठाचा कलर हा बदलत चाललेला आहे. अजून तूप याला लागणार आहे, पण सुरुवातीला जेवढं तूप टाकलं होतं त्यामध्येच आपल्याला हे खमंग भाजून घ्यायचं आहे आणि मग हळूहळू तूप वापरायचं आहे दुसरं. आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे आणि चांगलं हलवायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. फुल गॅस जर केला तर सगळं पीठ हे साईडनी जळलं जातं, करपलं जातं. मग त्याच त्या पिठाची टेस्ट पण अशी जरा करपट लागू शकते. त्याच्यामुळे बारीक गॅसवरच हे सर्व भाजायचं आहे. आता यामध्ये परत दोन चमचे तूप घालायचं आहे.
आणि पटपट एकसारखं हलवायचं आहे. हे पाहू शकता, एकदम छान असा रंग आलेला आहे. बारीक गॅसवरच हलवायचा आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाही आहे. आता इथे हे गव्हाचं पीठ हे मस्तपैकी असं भाजून झालेलं आहे आणि मी आता गॅस बंद करणार आहे. हे पाहू शकता, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या गरम पिठामध्येच हा गूळ कालवून घ्यायचा आहे आणि हलवून द्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता यावर हे झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मिश्रण हे थंड पण होईल आणि थोडंसं त्याला म म्हणजे थोडंसं ओलसरपणा पण येईल गुळामुळे. तर तोपर्यंत निदान पंधरा मिनिट तरी हे झाकून ठेवायचं आहे. इथे आता पंधरा मिनिट झालेले आहेत. आता हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ जो आहे तो सर्व पिठाला लागेल व चांगलं मिक्स होईल. आता हे सर्व मिक्सरमध्ये मी टाकून घेते व फिरवून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आपण याचे मोदक बनवूयात. मिक्सरमधून हे बारीक करून घेतलेलं आहे. हे आता मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. यामध्ये हे बदामाचे काप घालायचे आहेत आणि उरलेलं सगळं हे तूप त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे पहा, एवढं उरलं होतं तरी पण मी यामध्ये एक चमचा अजून एक चमचा ॲड केलेला आहे तूप. तर गरम आहे वाटी, पडली ती खाली. तर हे सर्व तूप मी यामध्ये टाकून घेऊन चांगलं मिक्स करणार आहे. आता यामध्ये थोडंसं जायफळ हे किसून घ्यायचं आहे. अगदी स्वादापुरतं चवीपुरतंच किसून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने असं किसायचं आहे. विलायची पावडर घालणार नाही आहे, फक्त थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. हाताने केलं तरीही चालेल.
आता तूपही याला व्यवस्थित पडलेलं आहे. आता याचे मोदक मला बनवायचे. याचे तुम्ही लाडूही बनवू शकता, पण मी मोदक बनवणार आहे याचे. जायफळामुळे एकदम छान असा सुगंध त्याला सुटलेला आहे आणि चवही जायफळामुळे छान लागते. हे पहा, एकदम छान असे लाडूही बांधले जातील आणि मोदकही होतील. आता मोदक बांधायला सुरुवात करूया. इथे आता छान मोदक असे बनवायला घ्यायचे आहेत आणि हे पहा, एकदम सोपं आहे करायला. लाडूसारखंच गोल गोल करायचे आणि वरती टोक आणायचे. वरती टोक आणल्यानंतर थोडंसं असं त्याला या बोटांनी असं वरती दाबून घ्यायचं आहे, म्हणजे टोक चांगलं निघतं. आणि हे थोडंसं दाबायचं आहे खाली, म्हणजे आकार त्याचा छान येतो. हे पहा, इथे या प्रकारे हा मोदक मी बनवून घेतलेला आहे. तर यावर तुम्हाला जर कळ्या करायच्या असतील तर काडीच्या साहाय्याने तुम्ही या प्रकारे असं इथे प्रेस करून त्याला त्या कळ्या पाडू शकता. काय करायचं आहे, यावर थोडीशी काडी अशी गोल फिरवायची आहे, म्हणजे त्याला चांगला आकार येतो. या प्रकारेही तुम्ही मोदक बनवू शकता. हे पहा, या प्रकारे सर्व बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, या प्रकारे हा मी मोदक बनवलेला आहे. तर हा जो आकार जो आहे तो मी एका काडीने दिलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, खूप छान झालेला आहे हा मोदक. आता इथे हे सर्व मोदक हे बनवून तयार झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सोपे आहेत. हे पहा, एकदम रंगही त्याचा किती छान आलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही.